माण तालुक्याच्या इतिहासात एप्रिल महिन्यामध्ये अशा पद्धतीचं पाणी ते पण माळरानावर वाहत असताना आपण या ठिकाणी बघतोय. जवळजवळ 3.5-4 फूट उंच असं हे पाणी उडतंय आणि ही किमया आहे फक्त आमदार जयकुमार गोरे, ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य. आजच्या या माण तालुक्याच्या इतिहासामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये चिमणीलाही प्यायला पाणी नसायची अशी अवस्था असताना आत्ताच्या परिस्थिती बघितली तर माण तालुक्याच्या प्रत्येक डोंगर माथ्यावर, प्रत्येक माळरानावर पाणी या पद्धतीने वाहत असताना दिसत आहे. हे पाणी जयकटापूर आणि उरमोडीचं पाणी वाहताना दिसते. आज माणगंगेच्या नदीतून सुद्धा बंधारे भरून पाणी वाहताना आपल्याला सर्वांना दिसते. ही किमया आहे जयकुमार गोरे भाऊंची. माण तालुक्याच्या इतिहासात या महाराष्ट्र राज्याचे आणि देशाचे नेते असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी याच ठिकाणी, याच माण तालुक्यात असं सांगितलं होतं की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी माण तालुक्याला येऊ शकत नाही, पाणी नाहीच तर देणार कुठून, अशी वल्गना या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांनी केली होती. आणि तसंच या महाराष्ट्राचा नेता म्हणून जे फलटणचे राजे वावरतात त्यांनी हे सांगितलं होतं की पृथ्वीच्या अंतापर्यंत या माण तालुक्यात पाणी, माण किंवा खटाव तालुक्यामध्ये पाणी येऊ शकत नाही. पण आज जे हे पाणी एवढं मोठ्या प्रमाणात वाहत असताना दिसते, एवढ्या मोठ्या प्रमाणात उडत असताना दिसते, ही किमया फक्त जयकुमार गोरे भाऊंची आहे. आणि त्याचाच श्रेय म्हणून चार वेळा या माण खटाव तालुक्यातील जनतेने आमदार जयकुमार गोरेंना निवडून दिलेलं आहे. आणि मी जयकुमार गोरे भाऊंच्या विरोधकांना या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही भविष्यातही परत भाऊंच्या नादाला लागण्याचा किंवा निवडणूक लढण्याचा प्रयत्नही करू नका. विनाकारण आपली ताकद वाया घालवू नका. हे जे चित्र दिसतंय हे जनता बघत आहे आणि याचाच परिपाक म्हणून पुढच्या पंचवार्षिकला सुद्धा जयकुमार गोरेच या माण खटावचे आमदार म्हणून निवडून येतील आणि पुन्हा ते मंत्री होतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. हे पाणी बघून या माण खटाव तालुक्यातील जनतेच्या डोळ्यातून येणारं पाणी जयकुमार गोरे भाऊनी थांबवले असं म्हणायला काही हरकत नाही. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे ते एक माण तालुक्यातील आपल्या वाण्याच्या झाडीच्या अलीकडचं माळरान आहे. या माळरानावर कुसळांशिवाय काही दिसत नाही. आपण जिकडे बघल तिकडं, जिथपर्यंत नजर पोचते तिथपर्यंत फक्त माळरान दिसते आणि या माळरानावर हे पाणी वाहत असताना दिसते. तसंच त्याही साईडला पाणी वाहत वाहत असताना दिसते. प्रत्येक 2.5 हेक्टरमध्ये अशा पद्धतीने भाऊंनी चेंबर काढून परत प्रत्येक 2.5 हेक्टरमध्ये पाणी सोडण्याचं एवढं मोठं काम भाऊनी या या ठिकाणी केलेलं आहे. याचं समाधान सर्व शेतकरी बांधव आणि माता भगिनींना झाल्याशिवाय राहणार नाही.